श्रीरामपूर शहर जिथे दिवसा ढवळ्या एका तरुणाच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार केला जातो. श्रीरामपूर शहर जिथे दिवसा ढवळ्या एका तरुणाच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार केला जातो आणि लोक फक्त बघत राहतात. होय, हा आहे आपल्या शहराचा आजचा काळा चेहरा. आज दुपारी श्रीरामपूरच्या मुख्य रस्त्यावर शाहरुख राहणार बेलापूर या तरुणावर जीव घेण्याचा हल्ला करण्यात आलाय. सर्वांच्या नजरेसमोर बाजाराच्या गजबजाटात हल्लेखोरांनी निर्दयपणे वार केले आणि शाहरुख गंभीर जखमी झाला. सध्या तो साखर कामगार रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याची अवस्था चिंताजनक असल्याचे डॉक्टरांकडून कळतंय. प्रश्न असा आहे की दिवसाढवळ्या एका तरुणावर हल्ला होतो, लोक फक्त बघत राहतात. पोलीस कुठे आहेत? सुरक्षा कुठे आहे? आणि प्रशासनाला या शहरात वाढत्या गुन्हेगारीचा अंदाजा तरी आहे का? दुकानातील सीसीटीव्हीमध्ये हा संपूर्ण थरार कैद झाला आहे. त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय, आरोपी हातात शस्त्र घेऊन वार करत आहेत आणि लोक भीतीने मागे सरकलेले आहेत. कुणीही मदतीला धावत नाहीत, कारण त्यांच्याही मनात भीती, उद्या आपल्यावरच हल्ला झाला तर? शहराची ही भीती प्रशासनाने ओळखली पाहिजे. एकेकाळी शांत असलेला श्रीरामपूर आज रक्ताने माखतोय आणि नागरिकांच्या डोळ्यात विश्वास नाही. फक्त प्रश्न आहे, आम्ही सुरक्षित आहोत का? शाहरुख जीवन मृत्यूच्या सीमेवर लढतोय आणि आरोपी मात्र फरार आहेत. आता प्रश्न प्रशासनाला, किती वेळा आम्ही कडक कारवाई ऐकणार? सीसीटीव्ही फुटेज मिळालं, आरोपी दिसले, मग अटक कधी? आणि सगळ्यात महत्त्वाचं, श्रीरामपूरमध्ये गुन्हेगारांना एवढं धैर्य कोण देतंय? श्रीरामपूर शहरात दिवसेंदिवस वाढते गुन्हेगारी घटनांकडे पाहता एकच प्रश्न उपस्थित होतोय, पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय? शहराच्या मध्यवर्ती रस्त्यांवर, गर्दीच्या भागात अगदी दिवसाढवळ्या गुन्हे घडत आहेत आणि नागरिकांच्या मनात भीतीचं सावट वाढत चाललं आहे. AAVAJ JANATECHA NEWS, कारण सत्य सांगणं हीच आमची जबाबदारी आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी सोमनाथ पटाईत, श्रीरामपूर.
मी आरिफ सय्यद, माझा लहाना भाऊ शाहरुख सय्यद. ते आम्ही मेमराजीच्या इथं वीस वर्षापासून काम करतो आहे. काही लोकांनी आज अचानक येऊन आम्हाला मारहाण केली, डायरेक्ट जीवा मारण्याचे प्रयत्नाने आले होते ते. कोयते व धारदार शस्त्र होते त्यांच्यापाशी. डायरेक्ट डोक्यात मार मारले त्याच्या. आता माझ्या भावाची कंडिशन एकदम बॅड आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, हीच आमची प्रशासनाकडं मागणी आहे.
दोन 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 गाड्या आणल्या होत्या त्यांनी मोटरसायकली. एक गाडीवर तीन जण होते, एक गाडीवर एक जण होता. एक जणाच्या कानाला टोपा होता. दोन जण गाडीवर होते आणि दोन जण मारत होते त्याला दुकानावर.
पावणे दोन वाजले सुमार टाईम असेल. आमचा भाऊ काम करत होता. ते जे तिघं चौघं जण आलेले होते, तर त्यांनी ना गाडी लावलेली होती सोन्या कपड्याच्या दुकानीसमोर. ते ॲक्झॅक्ट मी पाहिलेले. तर त्यांनी काय केलं, माझा भाऊ काम करता करत असताना त्याला डायरेक्ट जीवा मारायसाठी ते आलेले होते. माझ्या भावाला लय मारलंय त्यांनी. माझा भाऊ कोयते कोयते होते त्यांच्याकडे, कोयते.
कशाने मारलं तुम्हाला तिथं काय दिसलं? तुमच्या कोणी ओळखीचं आहे का त्याच्यामध्ये?
माझ्या ओळखीचं कोणच नाही त्याच्यातलं.
मग तुमची काही जुनी दुश्मनी?
नाही, आम्ही कोणा संग दुश्मनी नाही करत.
तुमचा भाऊ काय काम करत होता त्या दुकानामध्ये?
माझा भाऊ फिटर काम करतो. आम्ही चौघं भाऊ आहे. येऊ माझा लहाना भाऊ आहे आणि मी मोठा आहे सगळ्यात. तो ते सगळे आम्ही हे पंपाचेच कामं करतो. एक माझा लहाना भाऊ बेलापूरला काम करतो आणि ना आम्ही तिघं यो आणि मी आम्ही बेलापूरला हे श्रीरामपूरला एम हेमराजेच्या दुकानीत दत्तभवन हॉटेलसमोर काम करतो. फवारणी पंपाचंच.
मग आता तुम तुमच्या भावाची तब्येत कशी आहे आता?
तो ते सिरियसच आहे, तो त्याला लय लागलेला आहे. तो हे प्रशासनाने हे ना ही कारवाई फास्टमध्ये करावा ही आमची विनंती आहे.
तुमच्याकडे काही फुटेज वगैरे काही?
फुटेज आमच्या दुकानात सगळे कॅमेऱ्यामध्ये आलेले.
बरं, त्याच्यातले तुम्ही कोणी ओळखू शकता का?
नाही नाही, आमच्या ओळखीचे असते तर.
कुठं कुठं लागलेले आहे तुमच्या भावाला?
माझ्या भावालाही ना हे मेंदू आहे का इडं जास्त लागलेलं आहे आणि इडं लागलेलं आहे आणि हे हात आहे ना इडून इथपर्यंत पूर्ण फ्रॅक्चर झालेलं आहे.
हां.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.